नमस्कार. कल्पना खूपच अस्वस्थ असते. ती अर्जुनला म्हणत असते, अर्जुन तुम्ही जे वागलात ते खूपच चुकीचं वागलात, पण तू आता मला जे काही सांगतोयस, जे काही बोलतोयस ते ऐकून खरंच मला धक्का बसतोय. अर्जुन तू बोलतोयस तुझं सायलीवरती प्रेम आहे, तू सायलीशिवाय नाही राहू शकत, तर अर्जुन तू असं का वागलास? असं वागून तुला काय मिळालं? तेव्हा अर्जुन बोलतो, मम्मा त्यावेळेला जी परिस्थिती होती तेव्हा मी तसं वागलो, पण खरंच सांगतो सायलीवरती माझं मनापासून प्रेम आहे, मी त्याच्याशिवाय राहू शकत नाही. तेव्हा कल्पना बोलते, अर्जुन अरे हे सर्व करण्याआधी विचार करायला पाहिजे होतास. तेव्हा अर्जुन बोलतो, मम्मा आज आम्ही तुम्हाला सगळं काही सत्य सांगणार होतो, पण अस्मिताताई आणि प्रियाने घोटाळा केला आणि हे सर्व सत्य तुमच्यासमोर अशा प्रकारे आलं. तेव्हा अस्मिता बोलते, वा अर्जुन वा, खरंच तुला मानलं पाहिजे, कमाल आहे तुझी, तुझं सत्य समोर आलं तरी सुद्धा तुझ्यातला माज काही उतरला नाही. तेव्हा मात्र अर्जुन अस्मिताला बोलतो, अस्मिताताई खरं सांगायचं तर माझ्यापेक्षा वयाने मोठी आहेस म्हणून, नाहीतर थोबाड फोडायला सुद्धा मी मागे पुढे बघितलं नसतं. आज तू जे काही वागलीस, तू जे काही मुद्दामून केलंस ना ते खरंच चुकीचं होतं. तुला आणि तन्वीला माहिती होतं की माझं सायलीवरती किती प्रेम आहे, पण आमचा संसार सुखाचा झालेला तुम्हाला बघायचा नव्हता, तुम्हाला आम्हाला वेगळं झालेलं बघायचं होतं आणि म्हणूनच तुमचे हे सर्व प्रयत्न चालू होते, बरोबर ना? पण तन्वी एक गोष्ट लक्षात ठेवायची, दुनिया इकडची तिकडे झाली तरी चालेल, पण हा अर्जुन सायलीशिवाय जगू शकत नाही. तुला वाटत असेल सायली या घरातून गेली म्हणजे तुझ्यासाठी या घराचे दरवाजे उघडे झाले, तर तसं नाही होता, कारण मी तुझ्याशी कधीच लग्नाचा विचार करू शकत नाही. तुझ्यासारख्या मूर्ख मुलीसोबत लग्न करण्यापेक्षा मी माझं आयुष्य एकट्याने घालवेन. एकट्याने घालवण्यात खरोखरच मला मजा येईल, पण तुझ्यासारख्या मूर्ख मुलीच्या सोबत मला माझ्या आयुष्याची माती नाही करायची. तेव्हा रविराज सर मोठ्याने ओरडतात, अर्जुन तू काय बोलतोयस, माझ्या मुलीबद्दल बोलतोयस? तेव्हा अर्जुन बोलतो, बस झालं सिनियर, बस झालं. तुला जर का तुझ्या मुलीचा आज एवढा पुळका येत असेल ना तर तिला घे आणि तू तुझ्या घरी जा, कारण तुझ्या मुलीची काय लायकी आहे ती तुला माहिती नाही, पण लवकरात लवकर तुझ्या मुलीची लायकी तुला कळेल. आज ज्या मुलीचं तू कौतुक करतोयस ना ती मुलगी काय लायकीची आहे ते समजेल. त्यामुळे तू माझ्याशी बोलताना तरी विचार करून बोल. तेव्हा कल्पना मोठ्याने ओरडते, अर्जुन तू भाऊजींशी बोलतोयस विसरू नकोस. त्याच वेळेला अर्जुन बोलतो, हो मला माहिती आहे मी सिनियरशी बोलतोय, पण मला सिनियरशी बोलायला असं त्यांनीच भाग पडलंय. मला खरंच कमाल वाटते सिनियर तुझी. तू या मुलीवरती विश्वास ठेवतोयस, या मुलीवरती. या मुलीने तर येता जाता तुझा अपमान केलाय. तुझ्या विरोधात प्रत्येक वेळा जाऊन तिने पावलं उचललेत. तुझा एकही शब्द तिने पाळला नाही आणि त्या मुलीवरती तुझा विश्वास आहे. मान्य आहे ना, आम्ही कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं, पण कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं तेव्हा आम्हाला जेव्हा केलं तेव्हा एवढं काहीच वाटलं नाही, पण नंतर मात्र मला पश्चाताप झाला, कारण माझं सायलीवरती जीव तोडून प्रेम आहे. मी तुम्हाला नाही एक्सप्लेन करू शकत. आणि सांगू का सिनियर, एक गोष्ट मेहरबानी कर, तुझ्या या नालायक मुलीला या घरात परत पाठवू नको. तेव्हा पूर्णाजी बोलते, अर्जुन ती माझी नात आहे. तेव्हा अर्जुन बोलतो, ठीक आहे, जर का या प्रियाला या घरात यायचं असेल तर मी स्वतः हे घर सोडून कायमचं निघून जातो. तेव्हा मात्र पूर्णाजी अर्जुनला बोलते, वा अर्जुन वा, चुका सुद्धा तूच करायच्या आणि चुका करून आम्ही जर का काही शिक्षा द्यायला गेलो तर आमच्याकडून त्या शिक्षेची सुद्धा अपेक्षा करायची नाही, उलट स्वतःचीच निर्णय आमच्यावरती लादायचे. तेव्हा अर्जुन बोलतो, हो लादणार मी तुझ्यावरती निर्णय, मला लादावे लागतायत, कारण काय माहिती आहे का, याला जबाबदार तू आहेस. आता बस झालं, आता मला तुझ्या या गोष्टींमध्ये पडायचंच नाही. मुळात तू जे काही केलंयस ना त्या गोष्टींमध्ये मला अजिबात इंटरेस्टच नाही. पण एकच गोष्ट सांगतो, तुम्ही सायलीला नाही नाही ते बोललात, सायलीचा अपमान केलात, सायलीचा अपमान करून तुम्हाला बरंच वाटलं असेल ना, पण एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जे काही केलत ना ते खूपच चुकीचं केलं आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही आणि त्याची शिक्षाही तुम्हाला मिळणारच. पण आता मात्र खूप झालं, आता मात्र मला या गोष्टींमध्ये पडायचंच नाही. जे काही होईल ते होईल, पण लवकरात लवकर मला माझ्या सायलीला सर्वांसमोर आणायचंच आहे. तेव्हा मात्र सगळेजण खूपच अर्जुनकडे वेगळ्याच नजरेने बघत असतात. त्याच वेळेला प्रिया पुढे होते आणि प्रिया बोलते, अर्जुन बस झाली तुझी नाटकं, तुला माझ्यासाठी या सर्वांशी भांडायची गरज नाही. तुला वाटतं ना मी या घरात नको यायला, मी नाही येणार, तुला नाहीतरी हेच हवं होतं, आता मी इथून जाते. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, प्रिया थांब, तुला कुठेही तन्वी जायची गरज नाही. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, ठीक आहे, जर का तिला इथे ठेवायचं असेल तर मी इथून स्वतः निघून जाईन. तेव्हा लगेच कल्पना बोलते, जा तू सुद्धा निघून जा, नको थांबूस तू इथे, नाहीतरी खोटारडेपणा तुझा हा मला अजिबात आवडला नाहीस. अरे एक प्रामाणिक वकील असून सुद्धा घरातल्यांशी खोटारडेपणा केलास, लाज कशी वाटली नाही तुला? त्याच वेळेला पूर्णाजी बोलते, जाऊ देत ना कल्पना, तू कुणाशी भांडतेस? याच्याशी याच्याशी भांडण्यात काडी मात्रही अर्थ नाही. हा जे काही वागतोय, जे काही करतोय ते चुकीचं करतोय आणि याला ही शिक्षा झालीच पाहिजे. आता मात्र सगळं संपलं. तेव्हा अर्जुन बोलतो, वा पूर्णाजी वा, मला खरं तर कमालच वाटते तुझी. सगळं संपलं एवढ्या सहजासहजी? पूर्णाजी स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागतेस ते, कारण तुझी ही गोष्ट मला अजिबात पटलेली नाही. तू आज जे काही वागते, जे काही बोलतेस ते खरंच चुकीचं आहे आणि या गोष्टीसाठी मी माफ करणार नाही. तुम्ही माझ्या सायलीला या घरातून फरफटत बाहेर काढलं, तिचा अपमान केलात, पण त्याच सायलीने या घरासाठी काय काय केलं याची मात्र जाणीव ठेवली नाही. मान्य आहे ना तिने कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं, पण तेव्हा तिची गरज होती. हा कुणी का विचार केला नाही की तेव्हा जर का तिने कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं नसतं तर ती माझ्या पुढे जिंकूच शकली नसती. आता मात्र बस झालं. सायलीला आणि मला कॉन्ट्रॅक्ट मॅरेजवरून भरपूर काही बोलण्यात आलं, पण कितीही काही झालं तरी सुद्धा सायली माझ्यासाठी काय आहेत हे तुम्हाला मला सांगायची गरज वाटत नाही. तेव्हा लगेच पूर्णाजी मोठ्याने बोलते, अर्जुन बस, मला तुझं काहीच ऐकायचं नाही. तेव्हा अर्जुन प्रियाचा हात धरतो आणि तिला फरफटत घराबाहेर ढकलतो. तेव्हा रविराज सर मोठ्याने बोलतात, अर्जुन, आणि ते त्याच्यावरती हात उचलायला जातात. तेव्हा रविराज सरांचा हात अर्जुन धरतो आणि बोलतो, बस झालं सिनियर, या मुलीसाठी जर का तू माझ्या थोबाडीत मारणार असशील तर मी ते कधीच सहन करणार नाही, कारण ही मुलगी त्या लायकीचीच नाही. एक गोष्ट लक्षात ठेव सिनियर, तू जे वागतोस, तू जे करतोयस ना ते चुकीचं आहे आणि तुझं हे वागणं मला पटलेलं नाही. सिनियर, तुला कितीही काही वाटत असलं तरी सुद्धा मी तुझी थोबाडीत नक्कीच मारून घेतली असती, पण या मुलीसाठी नाही. या तुझा तुझ्या मुलीवरती विश्वास असेल, पण माझा या नालायक मुलीवरती काडी मात्रही विश्वास नाही. उलट त्या मुलीला मला शिक्षा द्यायची आहे आणि माझ्या सायलीला या घरात मला परत आणायचं आहे. जोपर्यंत मी माझ्या सायलीला या घरात परत आणत नाही तोपर्यंत मी इथून कुठेच जाणार नाही. तेव्हा लगेच कल्पना बोलते, वा अर्जुन वा, सगळ्यांना वेठीच कसं धरायचं हे तुझ्याकडून शिकलं पाहिजे. तेव्हा अर्जुन बोलतो, नाही मम्मा, अगं सायलीने तर तुला आईचा दर्जा दिला होता, तिला लहानपणीपासून आईचं प्रेम कधी नाही भेटलं, पण तिने प्रेमाची अपेक्षा तुझ्याकडून केली होती, पण तू काय केलंस? तू तर तिला नाही नाही ते बोललीस, तिला हात धरून तू फरफटत घराबाहेर काढलास, तिचा अपमान केलास. अगं आई होतीस ना तू तिची, मुलगी मानलं होतस ना तिला, मग आपली मुलगी अशी का वागली असेल याचा विचार करावासा नाही का वाटला? तेव्हा प्रतिमा आत्या बोलते, खरंच कल्पना अर्जुन जे बोलतोय ना ते माझ्या मनाला सुद्धा पटतंय. कल्पना जरा स्वतःच्या मनाला विचार, जरा स्वतःच्या मनाला विचारलंस तर बरं होईल. कारण तू जे वागली, जे केलंस ते खूपच चुकीचं केलंस. कारण सायली अशी मुलगी नाही. सायलीने तेव्हा ते तसं केलं कारण त्याच्यामध्ये काहीतरी कारण असणार म्हणून, पण सायली असं चुकीचंच कधी वागू शकत नाही. तू प्लीज विश्वास ठेव माझ्यावरती. तेव्हा कल्पना प्रतिमाकडे बघतच राहते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्जुन कल्पनाला मनवण्यात यशस्वी होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.